सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती ही पूर्णपणे संपत आलेली आहे. फक्त पुणे कारागृहाचं ग्राउंड आणि लेखी झालं की पूर्ण ग्राउंड जे आहे ती महाराष्ट्र पोलीस भरती जी आहे दोन हजार बावीस तेवीसची ती कंप्लीट होते. त्यानंतर मग काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जॉईनिंग वगैरे बाकी आहेत, जसं की छत्रपती संभाजीनगरचं कारागृहाचं जॉईनिंग आहे, त्यांचं मेडिकल पेंडिंग आहे, त्याच्यावरती पण काही प्रश्न होते मुलांचे, त्यासुद्धा मुला मुलींना आपण त्रा हे देतोय, साथ देतोय. तर त्या पद्धतीनं कारागृहाच्या सुद्धा मुलांच्या पाठीमागं आपण उभा आहोत. जसं की आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी आरटीआयच्या माध्यमातून असेल आणि सगळे पूर्ण भरतीचा इतिहास तुम्हाला मी सांगत होतो वारंवार की ही भरती होणार आहे, हे फिजिकल होणार आहे, अशी कोणतीही सध्या परिस्थिती नाही आहे जेणेकरून तुमचं ग्राउंड कॅन्सल होईल. आणि मग ह्यामध्ये जे तीस चाळीस टक्के विद्यार्थी बचावलेले होते की यस सरांवरती विश्वास ठेवूया आणि ग्राउंड चालू ठेवूया, तर त्या विद्यार्थ्यांना आता सोन्याचे दिवस येणार लक्षात ठेवायचं आणि अंगावरती वर्दी चढणार आहे, नक्कीच आहे. पण काही विद्यार्थ्यांना जो पश्चाताप झाला त्यांनी मेसेजच्या माध्यमातून मला सांगितलं की सर आमचं चुकलं की आम्ही तुमचं ऐकायला पाहिजे होतं, एक्स वाय झेड व्यक्तीने सांगितलेलं होतं की ग्राउंड होणार नाही, ग्राउंड होणार, त्यामुळे आम्ही आळसात गेलो आणि त्याचा आम्हाला डिसएडव्हान्टेज झाला आणि आम्हाला परत आता ग्राउंड आमचं बत्तीस आणि तीसच बसते, सर काय करू, अशा पद्धतीनं. सो मुंबईचं सुद्धा आता पेपर पण झाले, त्याच पद्धतीनं सुधारित आन्सर की पण आलेले आहे. आता फक्त कट ऑफ असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील, मार्कलिस्ट असेल किंवा बाकी जॉईनिंग बिनिंग हे सगळ्या बाकी आहेत. म्हणजे थोडक्यात एक गोष्ट आहे की दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती जी आहे ती पूर्णपणे संपत आलेली आहे. आता एवढं सगळं झाल्यानंतर दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसाठी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत आपण धडपडतोय. आठ आठ आर टी असतील आणि आठवा नववा आर टी I मी टाकलेला आहे पुणे कारागृहाबद्दल. आता ते काय चालू झालं त्यामुळे त्या आर टी आयचा काय उपयोग होणार नाही, तरी सुद्धा ही एक धडपड आहे ह्या पोरांच्यासाठी. ह्या महाराष्ट्रातील तमाम भरती करणारी, सगळ्यात जास्त भरती करणारे जे विद्यार्थी असते म्हणजे पोलीस भरतीची, तर ह्या विद्यार्थ्यांना प्रॉपर गायडन्स करणं हे गेल्या आपण युट्यूबच्या माध्यमातून आजचं चौथं वर्ष सुरू आहे आणि त्याच पद्धतीनं ऑफलाईन च्या माध्यमातून आपण जवळजवळ सोळावं वर्ष हे सुरू आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळं आजपर्यंतची हिस्ट्री आहे की सरांचं अपडेट सगळे खरं ठरतात, काय असतं कसं असतं किंवा बाकी रूल्स रेग्युलेशन असेल, जी आर विश्लेषण असेल, परिपत्रक विश्लेषण असेल, त्यापद्धतीने सगळंच विश्लेषण तुमच्यापर्यंत अतिशय मोफत आणि लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न आपला चॅनल करतोय, मी करतोय. सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्वाची गोष्ट, जसं की सकाळी टेलिग्रामवरती मी सांगितलेलं होतं की नवीन पोलीस भरतीबद्दल सत्तावीस तारखेला जे काही अपडेट आलेले आहे ते तुमच्यापर्यंत आपल्याला पोहोच करायचे आहे. कशा पद्धतीने भरती होणार, काय होणार, कधी होणार आणि त्याच पद्धतीनं पाठीमागचे काही इतिहास आहेत आपल्या भरतीचे लक्षात ठेवायचं. त्या त्या त्याला पकडून, त्या धागेदोरून पकडून पुढची भरती कशा पद्धतीने होणार आहे, किती आकड्यांची असणार आहे वगैरे वगैरे संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आता करायचं आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, जसं की दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसाठी स्टार्ट डे पासून ते एंड डे पर्यंत प्रत्येक घटकाच्या मुलापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करतोय, त्याच पद्धतीनं येणाऱ्या या दोन हजार चोवीसच्या भरतीसाठी म्हणजेच एक जानेवारी पासून ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जे काही पिरियड होता त्या पिरियड मधल्या रिक्त जागा, संभाव्य रिक्त जागा, पदोन्नती असेल, राजीनामा असेल किंवा अशा पद्धतीने जे रिक्त होणाऱ्या जागा आहेत, अनुकंप तत्वावरती असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी, सो अशा पद्धतीच्या जागा रिक्त होतील, त्या जागेंमधले एकंदरीत रिक्त जागेचा अहवाल येईल आणि भरती पडेल, ही झाली पुढची प्रोसेस. सो अशा पद्धतीनं की ही जी दोन हजार चोवीसची पोलीस भरती आहे ती दोन हजार पंचवीसला सुरू होईल. ती सुरू झाल्यानंतर अतिशय ह्याच सुद्धा पोलीस भरतीसाठी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसाच्या शेवटच्या घटकापर्यंत हा मास्टर तुमच्यासोबत राहणार लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता. सगळ्यांनी पहिले एक काम करा हक्कानं की आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, त्याच पद्धतीनं जे काही हे डिटेल्स असतील, न्यूज असतील, ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकून देतोय. सो त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या लिंक तुम्ही जॉईन करून घ्या आणि पटापट जे काही इन्फॉर्मेशन असेल किंवा टेक्स्ट मेसेज असतील सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तिथे भेटून जातील, याची नोंद घ्यायची आहे. सो पहिला एक गोष्ट करू आपण की जी न्यूज आहे ती न्यूज पहिला पूर्ण रीड करूयात, त्याच्यामध्ये काय दिले ते बघूयात, किती जागा वगैरे कधी निघणार हे सगळं दिलेलं आहे, पाठीमागचा इतिहास काय सांगतोय आणि पुढे काय होणार या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर आता प्रेझेंट करणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका. राज्यात दहा हजार पोलिसांची भरती होणार, मेन लाईन आहे लक्षात ठेवा. सत्तावीस तारखेची हे आहे, सत्तावीस तारखेचं लक्षात, सत्तावीस जानेवारी राज्यात दहा हजार पोलिसांची भरती होणार. आता आकडा जर बघायला गेलं तर पहिल्या लाईनमध्ये दहा हजार, याच्या आधी मी मी सांगत होतो की साडेसात हजार पासून ते दहा हजार किंवा साडे दहा हजार इथपर्यंतचा आकडा असणार आहे. आणि त्यातली एक अजून एक एक खरी ठरलेली बाब म्हणजे ही पहिल्या लाईनमध्ये त्यांनी सांगितले की दहा हजार पोलिसांची भरती होणार. आता परफेक्ट दहा हजार म्हणजे दहा हजार सांगता येत नाही, लक्षात ठेवा, हा आकडा वेगवेगळ्या पद्धतीचा असू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. सो साडेसात हजार पासून ते साडे दहा हजारच्या आतमध्ये ही पोलीस भरती होणार आहे. पाठीमागचा भरतीचा तुम्ही इतिहास बघितलाय, कशा पद्धतीने झाला, काय झाला, मग कसं होणार वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वारंवार सांगितल्यात. स्पर्धा किती हे पण सांगितलं, कारण की ज्या मुलगीला ज्या मुलग्याला स्पर्धाच माहित नसेल की किती आहेत आपल्या सोबतची, तर ते धडपडणार नाही, तो उठणार नाही, तो झोपणार नुसता की काय त्याला कळणार नाही अजिबात. नंतर मग पाय आपटून घ्यायचं, मला चार मार्क कमी पडले, मला सहा मार्क कमी पडले, पण तुला स्पर्धाच कळालं नाही ना, त्यामुळे तुला किती धडपडायचं हे कळालं नव्हतं. आता तुला स्पर्धा कळून घे, तुझ्या पाठीमागं किती मुलं आहेत ते बघून घे, किती मुले आहेत ते बघून घे आणि मग पळायला सुरुवात कर. तुझ्या पायातलं स्पीड हे गेल्या वेळेपेक्षा एक तरी टक्का वाढणार हे मात्र नक्कीच आहे. समजलं का म्हणतो? सो अशा पद्धतीनं राज्यात दहा हजार पोलिसांची भरती होणार म्हणून मेन लाईन आहे. आता बघा दुसऱ्या लाईनमध्ये फेब्रुवारी नंतर प्रक्रिया, फेब्रुवारी नंतर प्रक्रिया आहे. एक गोष्ट खूप महत्वाची आहे की दिनांक दहा ते पंधरा मार्च पर्यंत मी बोललेलो होतो, दहा ते पंधरा फेब्रुवारी एंड हा विषय होता, पण तरी सुद्धा दिनांक दहा ते पंधरा तारखेपर्यंत मार्चच्या ही भरती पडू शकते याची नोंद घ्यायची. आता हिनी तारीख पण दिले, हे मी आधी बोललेलो होतो, जवळजवळ महिना झाला आता. त्याच्यानंतर फेब्रुवारी नंतर, नंतर म्हणजे महिना पूर्ण झाल्यानंतर म्हणजे मार्चलाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची मागवली माहिती. दोन हजार पंचवीस पर्यंत हा विषय चुकीचा आहे. आता सन दोन हजार चोवीस चीच भरती आहे, दोन हजार पंचवीसचं नसतं ते, तर याच्यामध्ये त्यांनी द्यायला पाहिजे होतं की एक गोष्ट चुकलेली आहे म्हणून म्हणतोय की न्यूजपेपरला बातमी देणारे हे हुशार लागतात. आता आम्ही पूर्ण इतिहास सांगू शकतो की कधी कुठल्या कधी जागा नेल्यात. आता याच्यामध्ये त्यांनी एक लाईन चुकलेली आहे, डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नाही, या डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत, जे मगाशी बोललो काही वेळापूर्वी की एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच्या ज्या जागा असतात त्याच्यामध्ये जे काही वेगवेगळे टप्पे सांगितले त्या पद्धतीनं, सो ही लाईन त्यांची चुकलेली आहे, त्यांनी ती दुरुस्त करायला पाहिजे आणि बातम्या देताना अशा आमच्यासारख्या लोकांचं थोडं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे जेणेकरून हे चुकणार नाही.
तर डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नाही आहे, डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची मागवली माहिती. ठीक आहे, तर बघा सोलापूर तालुका जे काही तारीख आहे ते सत्तावीस तारीख आहे. राज्याची वाढती लोकसंख्या व गुन्ह्यांचे वाढते प्रमाण आणि उपलब्ध कमी कर्मचाऱ्यांच्या गुन्ह्यांवरती जे काही तपासाचे ओझे आहे व तपासाला लागणारा विलंब आहे या पार्श्वभूमीवरती राज्यात फेब्रुवारीनंतर पोलिसांची दहा हजार पदे भरली जाणार आहे. म्हणजे एखादी पदभरती काढत असताना ते का काढावी, कशासाठी काढावी, सध्या नवीन जिल्ह्याची निर्मिती असेल किंवा त्याच पद्धतीने कायदा सुव्यवस्था असेल आणि बाकी सगळ्याच घटकांचा विचार करावा लागतो. जसं की आता रिक्त जागेचा अहवाल आल्यानंतर भरती काढत असताना ह्या गोष्टी सगळ्या बघितल्या जातात की कोणत्या जिल्ह्यामध्ये कशी परिस्थिती आहे. उगाच एखाद्या परिस्थिती, एखादा जिल्हा हा छोटा जिल्हा असेल जिथं काही मोठ्या प्रमाणात गुन्हे होत नाहीत, मारामारी होत नाही, चोरी होत नाही, घरफोडी जास्त होत नाहीत, याचा रेशो आहे लक्षात ठेवा इयरली. तर त्याच्यावरती ह्या गोष्टी डिपेंडिंग असतात की बाबा घ्यायचं की नाही घ्यायचे. ढीगभर पोलीस भरती घेऊन काय करणार, एखाद्या जिल्ह्यामध्ये समजा एक ऐंशी शंभर जागा रिक्त आहेत, तिथं पाचशे जागा भरून तर काय करणार आहेत अशा पद्धतीने. सो जे काही ह्या गोष्टी आहेत की राज्यातील जी वाढती लोकसंख्या आहे, गुन्ह्यांचे वाढलेले प्रमाण आहे आणि उपलब्ध कमी असणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती तपासाचे जे ओझे आहे त्याच्यामुळे ही भरती जी आहे ती लवकरात लवकर पाडण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. राज्यात फेब्रुवारीनंतर पोलिसांची दहा हजार पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी प्रशिक्षण व खास पथके विभागाच्या अपर पोलीस महासंचालकांनी सर्व पोलीस आयुक्त व ग्रामीण पोलीस प्रमुखांकडून डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली आहे. इथं परत एक वाक्य चुकले किंवा एक डिजिट चुकले, तिने दोन हजार पंचवीस म्हणायला नको पाहिजे होतं, दोन हजार चोवीस म्हणायला पाहिजे होतं, कारण की पाठीमागची भरती पुढे पडत असते, पाठीमागच्या इयरची भरती पुढे पडत असते, हे सुद्धा त्यांना माहित नाही. एक चांगलं वृत्तपत्र आहे न्यूजपेपर, त्यांना ही थोडीशी सूचना करते माझ्या माध्यमातून की त्या गोष्टीमध्ये चेंजेस करा. दरवर्षी सरासरी दहा ते पंधरा टक्क्यांनी गुन्ह्यात वाढ होते, पण मागील काही वर्षात हे प्रमाण वाढल्याचे चित्र आहे. हे शंभर टक्के आहे. महाराष्ट्रात तर गुन्ह्यांच्या प्रमाणामध्ये तर वाढलेलाच टक्का आहे, त्याच्या लक्षात ठेवा. तर दरवर्षी त्यांनी सरासरी दहा ते पंधरा टक्क्यांनी गुन्ह्यात वाढ झालेली म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, पण मागील काही वर्षात हे प्रमाण वाढल्याचे चित्र आहे. राज्याची लोकसंख्या वाढत असतानाच पोलीस मनुष्यबळ अपुरे पडत आहे. या गोष्टी बरोबरच आहेत. मुंबईला वगैरे जिथं जास्त क्राऊड आहे, जिथं लोकसंख्या जास्त आहे, तिथं पोलिसांची गरज जास्त असताना तिथं एक पोलीस दोन पोलिसांचं काम करत असलेलं दिसून येतं. मग ह्या जे काही महाराष्ट्र शासन आहे त्यांच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत, किती पाडायचं किती पाडायचं नाही, की आहे असंच ढकलायचं, चाल ढकल करायची म्हणतात त्याला. सो त्यांच्यावरती ह्या गोष्टी डिपेंडिंग असतात. सो अपुरं मनुष्यबळ आहे, त्याच्यामुळं जे काही प्रशासन आहे किंवा पोलीस डिपार्टमेंट आहे यांच्यावरती ताण असलेला दिसून येतो. त्यामुळे पोलीस भरतीचे नियोजन करण्यात आले आहे. सध्या रिक्त पदांची बिंदू नामावली तपासली जात आहे. जशी पाठीमाग पण सांगितलं होतं, एकतीस ऑक्टोबर पर्यंत, म्हणजे एकतीस एक ऑक्टोबर पर्यंतचा एक विषय सांगतो पाठीमागचा सगळ्या गोष्टी. एक ऑक्टोबरला दुपारी बारा वाजूपर्यंत रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता अति तात्काळ सूचना देऊन. त्या रिक्त जागेचा अहवालाचं अजूनही काही झालेलं नाहीये, ते जैसे स्टॉप आहे. कारण की पुढं निवडणुका असतील, आचारसंहिता असेल, निकाल असेल, मंत्रिमंडळ स्थापन असेल, मुख्यमंत्री शपथविधी असेल, खाते वाटप असेल, याच्यामुळे खूप मोठा वेळ झालेला आहे. खूप म्हणजे खूप जास्त वेळ आलेला आहे. तर पाठीमागचा एक विषय त्यांनी दिलेला आहे की बिंदू नंबर जी आहे ती तपासली जात आहे आणि सुरू आहे आणि ह्या गोष्टीला वेळ लागत नाही. मी ह्याच्या आधी पण उदाहरण दिले की किती स्पीडमध्ये घ्यायची, किती लवकर जॉईनिंग करून घ्यायचं, हे सगळं डिपार्टमेंटच्या हातामध्ये जरी असलं तरी सुद्धा हाकणारे हे राजकारणी असतात. मी अजूनही सांगतोय, पंधरा हजार शिपाई भरती पाडली तर एकदम ह्या तीन चार महिन्यामध्ये प्रोसेस जर केली तर लवकर लवकर जॉईनिंग झाली तर मग आर्थिक भारवरती परिणाम होणार, काल काय म्हणतोय वित्त खात्यावरती परिणाम होणार. आणि हे एवढं लवकर लवकर करायचं नाही त्यांना, जेवढा वेळ होईल तेवढं त्यांना भारी असते. कारण आपले पाच वर्ष संपलं, पुढे येईल नाही येईल काय विषय नाही, पण आपला मलिदा आपल्याला किती मिळेल, विद्यार्थ्यांचा ज्या समाजावरती आपण निवडून आलोय त्याच्याशी यांचं काही देणं घेणं नसतं. इथं फक्त विधान परिषद, विधानसभा किंवा इतर ज्या निवडणूक आहेत सरकारी त्या फक्त वेळेवर होतील, बाकी समाजाचं इथं हित, देणं घेणं, प्रगती याच्याशी त्याचं काहीही देणं घेणं नाही. ही वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं, मान्य करा किंवा नाही करा, पण ही वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. कारण की पाठिमाच्या भरती हे दोन दोन तीन तीन वर्ष लागतात, चार चार महिन्यामध्ये एक भरती पूर्ण होऊ शकते नियोजन केलं तर, चार पाच महिन्यामध्ये एक भरती पूर्ण होऊ शकते, लक्षात ठेवा. आणि तिथनं पुढे ट्रेनिंग नऊ महिने वगैरे, आता ते घटक वाईज वेगवेगळ्या पद्धतीनं ते पिरियड असतो. सो अशा पद्धतीनं कमीत कमी एक तेरा ते चौदा महिन्यामध्ये किंवा पंधरा महिने म्हणजे दीड वर्ष पकडा, याच्यामध्ये ही भरती पूर्ण व्हायला पाहिजे ट्रेनिंग सकट. तर दोन दोन वर्ष जॉईनिंग भेटत नाही, ट्रेनिंगचा विषय लांबचाच आहे. आता पाठीमागे रिसेंटली एमपीएससी थ्रू दोन हजार सोळाचा विषय सांगतोय तुम्हाला. दोन हजार सोळा नंतर अजूनही काही लोकांचे हे आहेत याद्या लागायला लागल्यात त्यावेळेच्या, म्हणजे काय विषय असेल बघा, नऊ नऊ वर्ष, आठ आठ वर्ष, आठ आठ नऊ नऊ वर्ष लिस्ट लागतात. ह्या महाराष्ट्रामध्ये चाललंय का हा विचार आहे. त्यावेळची पोरं आता दोन दोन पोरं घेऊन हिंडत असतील खांद्यावरती, समजलं का? सो अशा पद्धतीनं हे जे भरतीची बिंदू नंबर ते सुरू आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त झालेल्या पोलिसांची पदे आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांचा त्यात समावेश आहे. असं होऊ शकत नाही, पुढचा विषय होऊ शकत नाही. यामध्ये एक दोन लाईन चुकीचे दिलेत. परत एकदा मी या सकाळचे वृत्तपत्र त्यांना विनंती करतो की प्रॉपर तुम्ही इन्फॉर्मेशन द्या, त्यामुळे ह्या गोष्टी थोड्याशा एक दोन लाईन याच्यामध्ये चुकलेल्या आहेत. या पोलीस भरतीच्या मैदानीचा टप्पा साधारणतः पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल या दृष्टीने नियोजन सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी म्हणजे उन्हाळा असतोय, आणि ह्याच्या आधी पण सांगितलं एक महिना अगोदर की भर उन्हात ही पोलीस भरती पार पडणार आहे, भर उन्हात लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमची रेजिस्टन्स पॉवर असेल, तुमचा वर्कआउट असेल, हा प्रॉपर असायला पाहिजे. मी अजूनही सांगतोय अजूनही सांगतोय आता आपली जी बॅचेस आहेत ते आपण तिन्ही टाइममध्ये, तिन्ही याच्यामध्ये डेजमध्ये घेतोय वेगवेगळ्या पद्धतीनं. आपल्या टेस्ट ह्या भर उन्हातच असतात, कारण की आज जर त्यांना हे अवघड नाही वाटलं तर उद्या त्यांना तिकडचं काहीच नाही वाटणार, काहीच नाही वाटणार. या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्या ज्या टेस्ट असतील आठवड्याला विकली दोन ते एक टेस्ट होतेच होते. एक सेकंद, दोन सेकंद, तीन सेकंद कमी करायचेच ॲट एनी कॉस्ट, काही पण असू दे, हे टार्गेट ठेवूनच आपण प्रगती करतो, त्यामुळे आमचा निकाल असतो. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे जे काही हे आहे ग्राउंड आहे ते पावसाळ्यापूर्वी म्हणजे भर उन्हात होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे प्रॅक्टिस करत असताना प्रॉपर प्रॅक्टिस करा. कोणत्या ऋतूमध्ये प्रॅक्टिस होईल, त्याला कोणत्या कोणत्या पद्धतीचं वर्कआउट करायला पाहिजे, रेजिस्टन्स पॉवर कशी वाढवायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कधी जर ग्राउंड घेतलं तर त्याचं बेनिफिट मिळून जाते. हे सगळं कोचच्या हातात लक्षात ठेवा, आणि त्याला कोच हुशार लागतो, लक्षात ठेवायचं.
त्यापूर्वी नंतर लक्षात ठेवा, साधारण आठ ते दहा हजार पदांची भरती या टप्प्यात होऊ शकते. आठ ते दहा हजार परत आकडा आला, यांनी जरी वर लाईन दिली असेल दहा हजार पर्यंत तरी सुद्धा सांगतोय साडेसात हजार ते दहा हजार क्रॉस होऊ शकत नाही, तरी सुद्धा दहा हजार पाचशे पर्यंतचा आकडा हा होऊ शकतो, त्याच्या पुढे जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. असेही वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना सांगितले. मागवलेली सतरा हजार पदांसाठी राज्यातून जे मागील वेळी जे आहे सतरा हजार पोलीस पदांसाठी राज्यभरातून तब्बल अठरा लाखांपर्यंत अर्ज आले होते. यावेळी देखील अर्जांची स्थिती अशीच राहील असे मानले मानून भरतीचे नियोजन केले जात आहे. एक लक्षात ठेवायचं, जरी अठरा हजार अठरा लाख आले असेल त्यातले दोन लाख मायनस झालेत, ते म्हणजे डबल फॉर्मचा वेळ लक्षात ठेवा. आणि एकंदरीत पंधरा लाख ही भरती होती किंवा पंधरा लाख मुलं ह्या भरतीसाठी अप्लाय केलेले होते. पण यावेळी त्याच्यामध्ये काही त्यांनी मला जर विचारलं असतं त्यांना प्रॉपर इन्फॉर्मेशन देऊन पूर्ण न्यूजच लिहून दिली असती, लक्षात ठेवा. कारण की इथं काही गोष्टी त्यांनी चुकीच्या दिलेल्या आहेत, त्यांना माहित पण नाही की बाबा कशा पद्धतीने काय झाले, कधी कॅन्सल झालं. तर चोवीस मे पर्यंत त्यांना डबल अर्ज होता तो कॅन्सल करायला संधी दिलेली होती आणि त्यामधनं काही मुलांनी डबल अर्ज कॅन्सल केल्यामुळं तिथं तो पंधरा लाख साडे पंधरा लाखापर्यंत आकडा आलेला होता. आणि यावेळी यावेळी एस सी एस टी आणि सॉरी एस टी आणि फक्त आदिवासी जे विभाग आहे त्यांना प्रवाहात आणण्यासाठी त्यांना प्रवाहात आणण्यासाठी हाईटमध्ये पाच पाच सेंटीमीटर सूट दिलेली आहे. आणि ही जी मुलं आहेत दीड दोन लाख ती परत येतील आणि हा आकडा एकंदरीत सतरा अठरा लाखपर्यंत जाईल. आणि जागा कमी आणि कॉम्पिटिशन जास्त, अर्जांची संख्या जास्त, यामुळं यामुळं यावेळीची सुद्धा जी पोलीस भरती आहे ती अतिशय टप्प जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं, अतिशय टप्प जाणार आहे. त्यामुळे ह्या पद्धतीनं हे अठरा लाख अर्ज जरी आले असले तरी सुद्धा डबल अर्ज कॅन्सल झाले होते चोवीस मे पर्यंत. अतिशय म्हणजे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत कुठला जी आर कधी आला, किती संख्या होती, हातात काहीच नाहीये, सगळं आहे आणि ओपन बसलं ओपन बसलं एवढी हिस्ट्री माहीत असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही गायडन्स करू शकता, एवढंच सांगायचं आहे. तर अशी परिस्थिती राहील आणि असे मानून भरतीचे नियोजन सुरू आहे म्हणून सांगितले. आता महासंचालकांचे आदेश याच्यामध्ये दिलेले आहेत, निर्देश, तो आपल्याला ते सुद्धा बघायचे आहेत. तर पोलीस महा महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली मागील आठवड्यात झालेल्या बैठकीत अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खातपचके यांनी सर्व पोलीस आयुक्त व पोलीस अधीक्षकांना निर्देश देत त्यांच्याकडे पोलीस रिक्त पदे किती याची माहिती मागवलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात रिक्त होणाऱ्या पदांचा त्यात समावेश आहे. रिक्त पदांची बिंदू नामावली अद्ययावत करणे, पदोन्नतीची प्रक्रिया पूर्ण करून अनुकंप तत्वावरील राखीव पदांची यादी तयार करणे, आंतरजिल्हा बदलीची पदे असतील, प्रतिनियुक्तीवरील पदे असतील यांचा आढावा घेऊन रिक्त पदांची माहिती देण्याचीही सूचना त्यांनी दिलेली आहे. पाठीमागे जी रिसेंटली बैठक झालेली होती ह्याच्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे, त्याच्यामध्ये जे काही प्रत्येक जिल्ह्याचे पोलीस डिपार्टमेंटचे प्रमुख अधिकारी असतील त्यांना उपस्थित राहायला सांगितलं होतं. आणि एकंदरीत पहिली गोष्ट महत्त्वाची हे सुद्धा विश्लेषण मी दिलेलं होतं. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा हा होता की पाठीमागची जी भरती होती, पाठीमागे दोन हजार बावीस तेवीसची भरती होती, त्यामध्ये ज्यांची नियुक्ती पेंडिंग आहे त्यांना लवकरात लवकर नियुक्ती द्यायला सांगितलेल्या आहेत. आणि दुसरा घटक होता तो म्हणजे त्याच्यामधला सब पॉईंट होता, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की नवीन पदभरती जी आहे ती लवकरात लवकर सुरू करायची आहे आणि त्याच्यामध्ये लागण्यासाठी जे काही हे आहे रिक्त जागेचा अहवाल तो सुद्धा मागवलेला होता आणि त्याच्या आधी काही गोष्टी आहेत हे पण सांगितलं होतं, त्या पूर्ण करूनच तुम्ही रिक्त जागेचा अहवाल द्या म्हणून सांगितलं होतं. त्याच्यामध्ये मग ह्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत ते म्हणजे पदोन्नती प्रक्रिया असेल किंवा अनुकंप तत्वावरील असेल, आंतरजिल्हा बदली असतील, या अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण करूनच तुम्हाला पुढची पदभरती पाडायची आहे किंवा तुम्हाला रिक्त जागेचा अहवाल द्यायला सांगितलेला होता.
अजून काही गोष्टी आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त झालेल्या पोलिसांची पदे आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली आहे. त्यांच्याकडून माहिती प्राप्त झाल्यानंतर झाल्यावर भरतीचे नियोजन जाहीर केले जाईल. त्यानुसार काही दिवसात भरती प्रक्रिया सुरू होईल असं राजकुमार व्हटकर सर जे आहेत, अप्पर पोलीस महासंचालक प्रशासन खास पथके यांच्यामार्फत त्यांना सांगितलं गेलेलं आहे. आता नवीन पोलीस ठाण्यांचे प्रस्ताव पडूनच म्हणून आहे एक बातमी आहे. आता हे जर असं राहिलं तर मग आकडे कसे वाढतील हा एक विषय आपल्याला बघायचा आहे. तर सोलापूरसह पुणे, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, कोल्हापूर, सातारा यासह अन्य शहरांची जिल्ह्यांची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. यामध्ये मुंबई एक राहिले जे अतिशय स्फोट आहे लोकसंख्येचा, लक्षात ठेवा इथं त्याचं नाव यांनी दिलेलं नाहीये. म्हणजे लोकसंख्या कुठं वाढते हे सुद्धा यांना माहित नाही, यांना माहित नाही, लक्षात ठेवा. मुंबईची लोकसंख्या कुठं आणि सोलापूरची लोकसंख्या कुठं, मुंबईची लोकसंख्या कुठं आणि सोलापूरची लोकसंख्या कुठं. तर दुसरीकडे राज्यात तीनशे सहा एम I D C आहेत, पण अनेक उद्योजकांना खंडणी मागण्याच्या प्रकाराला सामोरे जावं लागत असताना देखील त्या ठिकाणी नवीन पोलीस ठाणे झालेले नाहीत. अनेक शहर जिल्ह्यातून नवीन पोलीस ठाण्याचे प्रस्ताव गृह विभागाला पाठवण्यात आलेले आहेत, परंतु त्यावर अद्याप निर्णय झालेले नाहीत अशी वस्तुस्थिती आहे. आता हा झाला विषय वेगळा. आता ही जी बातमी आहे त्या बातमीचं पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे की कशा पद्धतीने काय झालं आणि याच्यामध्ये काय चेंजेस करायला पाहिजे आणि काय चुका आहेत. कदाचित हा जर व्हिडिओ सकाळपर्यंत गेला तर कदाचित पुढच्या वेळी शंभर टक्के आपल्याला कॉल येणार की बाबा कशा पद्धतीने काय विषय आहे. याच्यामध्ये दोन तीन गोष्टी चुकीच्या दिलेल्या आहेत, तो हा विषय वेगळा आहे. आता गोष्ट खूप महत्वाची की सर मग हे जर बातमी असेल सतरा सत्तावीस जानेवारीची तर मग काय होऊ शकतं एक लक्षात ठेवायचं. एक गोष्ट खूप महत्वाची आहे, मार्च दहा ते मार्च पंधरा पर्यंत ही भरती पडणार. ज्याने ज्याने आपल्याला मानतात त्यांच्यासाठी तर अतिशय महत्वाची ही टार्गेट संधी आहे, लक्षात ठेवायचं. पाठिमाच्या भरतीमध्ये एक दोन मार्काने, तीन मार्काने, चार मार्काने, पाच मार्काने, सहा मार्काने जे पडले असतील, दहा मार्काने पडले असतील, त्यासाठी सुद्धा ही पर्वणी लक्षात ठेवायचं. पुढच्या दोन महिन्यामध्ये आपल्याला एक संधी नवीन मिळणार आहे. मग आता झोपायचं की पळायचं हे सगळं तुमच्या हातात आहे, सगळं तुमच्या हातात आहे. आणि एक गोष्ट खूप महत्वाची, जी मुलं अशी जवळ आहेत एकदम रिझल्टच्या आणि ज्यांना यश मिळालं नाहीये आणि ज्यांनी काय समजत नाही की काय करावं, त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची आपली एक ग्रुप तयार करतोय आणि त्या मुलांना एकत्र करतोय आणि त्या मुलांना इथून पुढे गायडन्स होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं, जेणेकरून येणाऱ्या जे अपकमिंग भरती आहे त्याच्यामध्ये त्यांना फायदा होणार हे मात्र नक्कीच. काही टेक्निकली गोष्टी असतात ज्या माहीत नसतात, काय करावं, कसं करावं, कुठं काय करायला पाहिजे ह्या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे दोन चार सहा मार्क वगैरे हे कमी पडतात. तुमच्यामध्ये कोणतीही कमतरता नसते याची नोंद घ्यायची आहे. थोडंसं बोलूयात आपण त्या पोलीस भरतीवरती. पाठीमागचा थोडासा इतिहास जाता बघायचा आपल्याला की जी की पाठीमागची पोलीस भरती होती ती किती टक्के झाली, तर काय काय झालं, तर जवळजवळ अडुसष्ट टक्के ही पोलीस भरती पूर्ण झालेली होती. बत्तीस टक्के पोलीस भरती ही इनकम्प्लीट होती, ही रिक्त म्हणजे पाठीमागच्या लक्षात ठेवायचं. आणि आताची पोलीस भरती ही घेतली इयर ही एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जे काही रिक्त जागा असतील त्याच्यातली ही घेतलेली लक्षात ठेवायचं. मग याच्यामध्ये काय होणार आहे, पंधरा हजार जागा रिक्त असतील, सतरा हजार जागा रिक्त असतील, काय असेल ते असेल, पण याच्यावरती किती जागेनं परमिशन द्यायची हे सगळं आता सरकारच्या हातामध्ये आहे आणि ते सगळ्या गोष्टी ते येणाऱ्या काही दिवसामध्ये करून जातील. याच्या आधी काय सांगत होतो की विधानसभेच्या अगोदर एवढे मोठे मोठे आकडे फेकले जात होते ह्या समाजाला खुश करण्यासाठी, एका वोटिंगसाठी फक्त, की बघायला नको की आम्ही बारा हजार करणार, साडेबारा, तेरा हजार, साडेतेरा हजार, पंधरा हजार.
एकनाथ शिंदे पंचवीस हजार महिला भरती, उद्धव ठाकरे अठरा हजार महिला भरती, हे ते रिसेंटली रिसेंटली म्हणतोय काही दिवसापूर्वी, म्हणजे मला दीड महिना होत आलाय, दीड महिना होत आलाय, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की दीड लाखा दीड लाख जी भरती आहे ती आम्ही सुरुवात करणार आहे. अजूनही एकही पदभरती पाडायला नाही, किरकोळ पदभरती पाडलेत, पण दीड लाखाचा आकडा असाच झालाय, म्हणजे जवळजवळ आता चाळीस दिवस होत आलेले आहेत. अजून साठ दिवसामध्ये अशी कोणती मोठी एकदम दीड लाखाची भरती पाडतील सांगता येत नाही. सो हे राजकारण आहे, त्यांच्यावरती किती विश्वास ठेवायचा ही गोष्ट लांबची आहे, तरी सुद्धा कोणती भरती होती त्यातली एक जागा ही आपली असेल हे मात्र नक्कीच, एवढा प्रयत्न आपल्याला करायला पाहिजे. सो अशा पद्धतीनं <clears throat> मागचा जो विषय आहे किती जागा रिक्त आहेत, तर आता सध्या कायदा सुव्यवस्था असेल, लोकसंख्येची वाढ असेल, म्हणजे थोडंसं नवीन जिल्ह्याची निर्मिती असेल, या गोष्टीवरून एक गोष्ट कळते की रिक्त जागा जरी असल्या तरी सुद्धा नवीन जागेची निर्मिती करणं महाराष्ट्राला गरजेचं असताना सुद्धा रिक्त जागाच भरून घेतल्या जात नसतील तर नवीन जागा रिक्त नवीन जागा निर्माण करण्याची गरजच काय या सरकारला पडली असं त्यांचं मत आहे. समजलं काय म्हणतोय? एकंदरीत एकंदरीत समजून आला असेल तुम्हाला की इथं रिक्त जागा जर शंभर टक्के भरल्या जात नसतील तर नवीन जागेचा विषय येत नाही, नवीन जागेचा विषयच नाही. आता सव्वीस तारखेला जो जिल्हा स्थापन झाला त्याच्यावरून एक गोष्ट समजायला पाहिजे होती, कमीत कमी हा जिल्हा स्थापन झाल्यानंतर इथं कायदा सुव्यवस्था असेल आणि बाकी सगळ्याच गोष्टी मॅनेजमेंट करणं असेल तर इथं पदभरती जर पाडायची असेल, पुण्याचा एक विषय होता, त्यानंतर कमीत कमी रत्नागिरीचा एक विषय होता, अशा पद्धतीने विविध जिल्ह्यातली विविध ठाण्याची निर्मिती होत असताना महिला पोलीस ठाणे जे आहेत त्यांची स्पेशल निर्मिती करणं होते. अशा पद्धतीने जरी पदभरती जर करायला गेलं तर कमीत कमी पंधरा हजार अठरा हजार सुद्धा भरती पडू शकते. या गोष्टींचा विचार केला तर जरा पंधरा दिवस एक महिना थांबून जरी भरती पाडली तरी सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणात भरती पडू शकते. तरी सुद्धा हे सरकार ह्या पद्धतीने करणार नाही. कमीत कमी साडेसात हजार पासून ते कमीत कमी एक साडेदहा हजार पर्यंतचीच भरती पडणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तयारी करत असताना एक लक्षात ठेवायचं की मोठी पद भरती पडेल, भरती पडल्यानंतर सुरुवात करतो सर, त्यावेळी बघून घेऊया सर, अशा पद्धतीची जी मुलं आहेत ती आज स्पर्धेतून पहिलाच बाहेर पडणार आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे एक न्यूनगंड आहे आपल्या पोलीस भरती तयारी करणाऱ्या मुलांमध्ये, जे गेले सोळा वर्ष बघतोय मी, की त्याच्यामध्ये एक गोष्ट असते की ग्राउंड हे होईल, काय म्हणतात तुम्हाला असं आहे, ज्यावेळी ऍड पडेल, ऍड पडल्यानंतर मग यांची सुरुवात होते कशाची, फिजिकलची. ओके, नुसतं फिजिकल मारायचं तासून तासून तासून, मग कुठं हा पन्नास पैकी चाळीस बेचाळीस वरती येतो, चव्वेचाळीस होते. अजून एक न्यूनगंड, हा बघूया चला फिजिकलला कोटामध्ये बसलो पुढे असतोच वेळ पंधरा वीस एक महिना, त्यामध्ये आपण लेखी करूया. तुम्ही सांगा पंधरा वीस दिवसात लेखी होईल का ऐंशी नव्वद मार्कांची? हे वर्ष वर्ष चार चार महिने पाच पाच महिने घासून सुद्धा अठ्ठ्याऐंशी ऐंशी प्लस क्रॉस जाणं अवघड जाते. आणि ह्यांचा डोक्यामध्ये विचार की फिजिकलच्या जोरावरती आम्ही लय उड्या मारतोय, पंचेचाळीस चव्वेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास, आणि तिकडे लेखीला चाळीस मार्क पडले की डोक्याला हात लावून बसतोय. सो हे जो न्यूनगंड आहे तुमच्या मनामधला तो पहिला काढा आणि शांत डोक्याने स्वतःला सावरा आणि जे सांगतो त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप पुढे चला. येणारा काळ हा तुमचा असेल आणि तुमच्या अंगावरती तुमची वर्दी असेल. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ही जी काही न्यूज आलेली होती सकाळची ती तुमच्यापर्यंत दिलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं पाठिमाचा इतिहास सांगितलेला, कोण काय बोललेलं होतं हे पण सांगितलं, भरती कोण पाडते हे पण सांगितलं, लवकर का करून घेत नाही हे पण सांगितलं, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केल्या. आणि हे याच पद्धतीने ह्याच्यामध्ये काही चेंजेस नाही, काही चेंजेस नाही लक्षात. तो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. भरती मात्र मार्च नंतर पडणार. आणि जाता जाता एक गोष्ट सांगतोय याच्यामध्ये, जर वयवाढीचा विषय जर नडला यामध्ये तर मग भरती पुढे जाणार हे मात्र नक्कीच. तो वयवाढ हा विषय लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करायला पाहिजे. याच्यामध्ये तीन तीन ग्रुप पडलेले आहेत, तीन तीन विद्यार्थी जे आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे ते आपल्याला विनंती करतात, सर याच्यासाठी आम्हाला मदत करा. तर एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव वगैरे ही जी मुलं आहेत ह्याच मुलांनी मोठ्या प्रमाणात तिथं पुण्याला आंदोलन केलेलं होतं आणि ह्याच मुलांमुळे यश आलेलं होतं. आणि कदाचित या मुलांना डावललं तर मग ह्याच्यासाठी वाईट दिवस कुठला नसेल. सो एम पी सीला जसं जसं राज्य सरकारने सांगितलेलं आहे की एक वर्ष वयवाढ द्या, त्याच धर्तीवरती पुणे पुण्याला सुद्धा एकच वर्ष वयवाढ देण्याची चिन्ह आहे, लक्षात ठेवा. आतल्या हालचाली सांगतोय तुम्हाला, पण इथं हे असं व्हायला नको पाहिजे. कमीत कमी दोन अडीच तीन वर्ष तर त्यांना द्यायला पाहिजे आणि शेवटची संधी देऊन इथं हा विषय स्टॉप करायला पाहिजे. कारण इथून पुढं कोणत्याही पद्धतीने काही नाहीये, कोणत्याही पद्धतीने काही नाही, कुठली मोठमोठी नैसर्गिक आपत्ती नाहीये किंवा व्हायरस नाही किंवा काहीच नाहीये. त्यामुळे हा विषय या मुलांना साथ द्यायला पाहिजे आणि त्यांना शेवटची संधी द्यायला पाहिजे आणि ती तिथं विषयच एंड होतोय. तिथनं पुढं जर त्यांनी एक वर्ष वयवाढ दिली तर पाठीमागची दोन वर्ष जी मुलांची संधी गेली ती मुलं याच्यामध्ये पेटून उठणार, परत आंदोलन करणार, परत भरती पुढे जाऊ दे म्हणून प्रयत्न करणार, आम्हाला यश द्या त्याशिवाय भरती पाडू नका, अशा वेगळ्या पद्धतीचे तिथं तंटे होणार आणि त्याचा डिसएडव्हान्टेज ह्या पोलीस भरतीला होऊ शकते, लक्षात ठेवायचं. सो येणारे दिवस सांगतील तरी सुद्धा ही पोलीस भरती लवकर लवकर पाडून सरकारनं ह्या विद्यार्थ्यांना, लाखो विद्यार्थी जे आहेत त्यांना न्याय देण्याचं काम करायला पाहिजे. आणि नुसती पोलीस भरती पाडायला नको पाहिजे, तर मॅक्झिमम जागा ज्या आहेत, मॅक्झिमम जागा म्हणजे कमीत कमी पाठीमागची रिक्त जागा राहू देत, ज्या बत्तीस टक्के होत्या त्या राहू देत, पण ज्या की दोन हजार चोवीसच्या एक जानेवारीपासून ते एकतीस डिसेंबरपर्यंतची जे काही जागा रिक्त असतील त्यातली त्यात ऐंशी टक्के नव्वद टक्के जागा ह्या भरून या सर्वसामान्य गर वर्ग गरीब घराण्यातली जी मुलं आहेत, मुली आहेत, त्यांनी लय वाईट कष्ट केलेलं असते, उघड्या डोळ्यांनी सुद्धा बघतोय आणि त्याची तळमळ ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी बोलतोय, लक्षात ठेवा. सरकारने हे बघितलेलं नसते, भरती म्हणजे काय त्यांना माहित नसते की हा बाहेर झोपायचं, ग्राउंड मारायचं आणि भरती व्हायचं एवढंच माहित असतं. पण जवळनं ज्यावेळी बघेल त्यावेळी प्रत्येक जण रडायला लागेल, हा लक्षात ठेवा. आणि त्यांचं हे मन हे मेलेलं असते राजकारण्यांचं, म्हणजे समाजाच्यासाठी किंवा जनतेसाठी, या लक्षात ठेवायचं. कोणीही जावा एखादा विषय घेऊन, एखादा दुसरा तेवढा चांगला असतो, बाकी सगळे बोंबाबोंब असते. अशा पद्धतीनं येणारी भरती ही लवकर लवकर पाडून जास्तीत जास्त जागा पाडून सरकारने ह्या विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतोय. आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची, हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा जेणेकरून सगळ्यांना इन्फॉर्मेशन कळू दे की प्रॉपर काय आहे, चुकीचं काय आहे, काय व्हायला पाहिजे होतं, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेअर केलेल्या आहे. आता ही गोष्ट काय एका दिवसात नोट्स काढून हे विश्लेषण करणं एवढं सोपं नाही, लक्षात ठेवा. पंधरा वर्ष सोळा वर्ष झाले ह्या फील्डमध्ये घासून घासून उभा राहिलेलो आहे. सो विनंती करतोय सर्वत्र शेअर सुद्धा करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा आपले जी दोन्ही आहे त्याच्यावरती ही न्यूज मी टाकून देतोय. आता जाऊन तुम्ही पहिला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करून घ्या. त्याच पद्धतीनं आपला चॅनल जो आहे तो चॅनल म्हणजे येणाऱ्या ह्या भरतीसाठी ज्यांना वर्दी हवी आहे, ज्यांना प्रॉपर गायडन्स हवा असेल त्यांनी लवकर लवकर जाऊन आपला चॅनल पहिला सबस्क्राईब करायचा आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.